महामार्गावर भरधाव कारच्या धडकेत तरुण ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. मृत तरुण हॉटेलमध्ये वेटर म्हणून कार्यरत होता. अपघातानंतर कार चालक फरार असून पोलीस प्रकरणाचा तपास करत आहेत. विशेष बाब म्हणजे सदर वाहन हे शिवसेना जिल्हाप्रमुखाचे असल्याने आता यात काय कारवाई होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मंगळवारी रात्री 11:30 वाजताच्या सुमारास अजिंठा buldhana महामार्गावर भीषण अपघात झाला. भरधाव कारच्या धडकेत दिलीप सन्नानसे वय 35 वर्ष या तरुणाचा मृत्यू झाला. दिलीप हा जालना जिल्ह्यातील धावडा गावातील रहिवासी असून बसस्थानकाजवळील एका हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम करत होता. काम आटपून तो आपल्या घरी परतत असताना कार क्रमांक MH 28 V 1661ने त्याला जोरदार धडक दिली. या धडकेमुळे दिलीप 50 ते 60 फुटांपर्यंत फरफटत गेला. गंभीर जखमी झालेल्या दिलीपला उपचारासाठी buldhana येथील रुग्णालयात नेण्यात आले, मात्र वाटेतच त्याचा मृत्यू झाला. अपघातानंतर कारचालक घटनास्थळावरून फरार झाला आहे. कारवर शिवसेनेचा लोगो असून ती गाडी buldhana शिवसेना जिल्हाप्रमुख ओमसिंग राजपूत यांची असल्याची परिसरात चर्चा आहे. या अपघातामुळे गावात संतापाचे वातावरण आहे. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला असून कार चालकाचा शोध घेतला जात आहे. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे या घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे.